धोका दिया इसने, गोली का धोखा. चकुले, आमची चकुली, चकुली बघा आज किती सुंदर. आणि आज चकुलीचा लावणी परफॉर्मन्स पण आहे. सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही फर्स्ट पार्ट बघितलाच असेल आपला परंपरा आगरी कोळ्यांची, त्याचा सेकंड पार्ट आहे. खूप मोठा होत होता म्हणून दोन पार्ट केले ब्लॉगचे. तर हा सुद्धा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, खूप मजा केली आम्ही. आणि आवडला तर त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळा करून टाका.
इच्छा नाही स्वप्नील दादा आहे इकडे.
मेरे को धोखा दिया इसने, गोली का धोखा.
एक नंबर त्याच्यावरती काय, एक नंबर वरती.
समोसा नाही खाता.
जाऊ दे, लाडू खाऊ जरासा प्यारा.
एवढं नाचून सुद्धा असताय बघा, अजिबात दमलेले नाहीयेत. एक नंबर. तशवी एक नंबर. फार हलवून टाकला शो. चला.
चेंज करू का?
करा चेंज.
खरा भारी नाचवतो हा गुलाबजाम, गुलाबजाम बापरे.
ए बाबू, ए बाबू,
जाऊन
अरे.
चकुले, आमची चकुली, चकुली बघा आज किती सुंदर. आणि आज चकुलीचा लावणी परफॉर्मन्स पण आहे.
चकुली.
कुठल्या गाण्यावर?
तो दाखव. आ, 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 आ. ए ए ए, भांडू नको इथे.
का काय झालं?
अरे, ती पब्लिक मध्ये एक बायको बोलत होती, तुमच्या सोबत तो बाबा आले तो इकून पिकून देते का बोलतो फुकाला.
अरे बाबा.
Swapnil Shelke, तुम्ही पण या सोबत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. मॅक आणि अक्षू, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
विवेक माझा मित्र जो नेहमी, आणि रोहन दादा आणि राखीताई इकडे असे आमचे छोटे छोटे कलाकार लोकांना तुम्ही इथं स्टेज देता. त्याच्यानंतर सायरा इथं स्वप्नीलची मुलगी आहे, खूप छान ब्लॉग बनवते आणि नाचते सुद्धा. आज मी इथे का आलोय? कारण की उद्या माझा एक गाणी येणार आहे, लव्ह सॉन्ग येणार आहे. बरेचसे छोटे मोठे गाणी करत असतो, तर विचार केला की आज आपण एक मोठा गाणी करूया. तर इथं माझी बरीचशी टीम इथे समोर पण बसलेली आहेत, काही अर्धी टीम आली नाही आहेत. स्वप्नील आहे आणि बाकीचे तुम्ही सर्व प्रेक्षक मंडळी जे
जरा जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. माइंड झाला हँग.
जय माता एकविरा देवी बेटी काला डोंगर में, जय माता एकविरा
ए ब्रदर, कवर चाललास? ये मावरजे ये, ताजा आहे ताजा, बर्फाचा नाही. ये चल मेल्या.
पोरी जरा.
बरं थांबा, सगळ्या सगळ्या पुरुषांचा आवाज दाखवा, फक्त पुरुष बोलतील. श्रीराम जय राम जय जय राम जय जय राम. पहिली शिक्षा बोलली बीबीच्या डेटापासून बोलायला ताली खाली नाही वाजवायची. श्रीराम जय राम जय जय राम. नादा दुनिया नाद निर्मितो. अरे श्रीराम जय राम जय जय राम. अयोध्यापती राजा. ही ओळख आहे, ही ओळख आहे. या ओळखीत काय आहे? या आशिषनी काय कमवले माहित आहे? तुमचे सारखी जीवाला जीव देणारी माणसं कमवलं आणि.
बाया कोकणात आल्या गेल्या कारल्याचे डोंगराला, बाया कोकणात आल्या गेल्या कारल्याचे डोंगराला. नाही कबीरा राम मेरे देवी का नाम, मेरे बाया का नाम, मेरे देवी का नाम. हे कुशीत रखलो नाम रे बाबा, कुशीत रखलो नाम.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बाया डोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया डोका ग तुम्ही रुसल्या. ये काय पाहिजे बायांना मान? सगळ्यांनी नाचता आला ना तर बिंदास नाचा, हीच आपल्या आगरी कोल्यांची मजा आहे. नम सोनियाचे नांदन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार माझा सोनियाचा हार ग. सोनियाचे नांदन माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार माझा सोनियाचा हार ग. फुलाकार अरे जय जयकार जय जयकार. हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, हे आल्या ग बाया आल्या माझ्या अंगणी खेळल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बाया डोका ग तुम्ही रुसल्या ग, बाया डोका ग तुम्ही रुसल्या. एक मिनिट दादा, एक मिनिट, एक मिनिट. इथे उपस्थित असलेल्या एकदा माझ्या आगरी कोली बांधवांनी आपल्या स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. आणि आर्टिस्ट लोक तर नेहमी कार्यक्रमाच्या माध्यमातून दादा बोलतात, पण माझी ऑडियन्स बोलली पाहिजे. माहिती आहे ना तुम्हाला काय पाहिजे? ए काय पाहिजे बायांना?
मोटार म्हणतात मोटार.
आवाज आलाय पण तो आपल्या आईला कारल्याला गेला नाही. एकदा जोश काय असतो आगरी कोल्यांचा तो मला ऐकायला आला पाहिजे. ए अजून काय पाहिजे बायांना मान?
मोटार पाहिजे मोटार.
एकदा दादा माझ्या माय मावल्यांनो बहिणींनो एकदा क्लीन येऊ दे. ए काय पाहिजे बायांना मान?
मोटार म्हणतात मोटार.
नम मोटारीचे नादात माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार म्हणतात फिराला मोटार कार ग. ए मोटारीचे नादात माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार म्हणतात फिराला मोटार कार ग.
हे आल्या ग बाया आल्या पोरा बालांची बोलल्या, हे आल्या ग बाया आल्या पोरा बालांची बोलल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांचो काका तुम्ही रुसल्या ग, बायांचो काका तुम्ही रुसल्या. हे दादा काय विचार आहे तुझा?
अरे ओरिजिनल आहे, ओरिजिनल.
नम सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार, बाया झायल्या गार, न म्हणतात सोनियाचा हार ग. सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार, बाया झायल्या गार, न म्हणतात सोनियाचा हार ग. हो आल्या ग बाया आल्या पोरा बालांची बोलल्या, हे आल्या ग बाया आल्या पोरा बालांची बोलल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांचो काका तुम्ही रुसल्या ग, बायांचो काका तुम्ही रुसल्या. या पूर्वा दीदी काय पाहिजे आगरी बोलले ना? एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. नम मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार, बाया झायल्या गार, न म्हणतात फिरायला मोटार कार ग. मोटारीचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार, न म्हणतात फिरायला मोटार कार ग. हे आल्या ग बाया आल्या पोरा बालांची बोलल्या, हे आल्या ग बाया आल्या पोरा बालांची बोलल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, बायांचो काका तुम्ही रुसल्या ग, बायांचो काका तुम्ही रुसल्या. ए अजून काय पाहिजे बायांना मान? सगळा तर दिला. अरे बा बायांच्या नवसाचा तरवा आपल्या कारल्याला एकविरा आईच्या दारी गेला पाहिजे. ए म्युझिक बजाव. न तरवा निघाला गो निघाला गो बायांचा एकवीरेला, तरवा निघाला गो निघाला गो बायांचा एकवीरेला. तरवा एकदा आवाज येऊ दे सर्वांचा, कारल्याला गेला पाहिजे हा? एकविरा माते की आई माऊलीचा धन्यवाद. हा आहे आगरी कोल्यांचा आवाज, अतिशय मनाला आनंद झाला. हा?
Once more, once more, once more, once more, once more. बोल.
अरे आपल्या रोहन दादा पाटीलचा शो आहे, गाजणार ते पण ओरिजिनल. आवाज पाहिजे सगळ्यांचा.
वन्स मोर होईल, पण जे बोलले, ज्याने आवाज केला, अतिशय मनाला आनंद झाला, पण तिथल्या तिथे जरी नाचाल का? क्या बात आहे.
दादा, माझी फरमाईश आहे.
अच्छा दादा, कोणाची?
राखी ताईला स्टेज.
अच्छा, राखी ताई या प्लीज प्लीज. तुम्ही इथे या आणि ज्यांना जमेल ना त्यांनी एक एक मिनिट फक्त जागेवर नाचा.
ए लाईट लावले, सगळी नाचतील. अरे आपल्या भावासाठी नाही नाचायचं, आपल्यासाठी नाही नाचायचं, नाचायचं कोणच्यासाठी? डॉक्टर भाऊ पण नाचतील जागेवर. चलो, सगळी उभी राहा पहिला. सगळी उभी राहा, सगळी सगळी उभी राहतील.
चलो, रेडी?
अरे सगळी उभी राहतील. एक कडवा नाचतच सगळे. अरे ओरिजिनल आहे, डुप्लिकेट नाही. नाचू नाचू नाचू. राहा उभे सगळी जण, सगळी नाचतील. येस, सुरुवात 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 सुरुवात.
मान पुरवलाय बायाचा तरी कशावरी थांबल्या ग, मान पुरवलाय बायाचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायाचा तरी कशावरी थांबल्या ग, बाया तो काग तुम्ही रुसल्या ग, बाया तो काग तुम्ही रुसल्या. हे राखीताई, काय पाहिजे बायांना मान?
दादा.
नव सोनियाचे नांदात माझ्या बाया खायल्या गार ग, बाया खायल्या गार, नवांगात सोनियाचा हार ग. हे सोनियाचे नांदात माझ्या बाया खायल्या गार ग, बाया खायल्या गार, नवांगात सोनियाचा हार ग. तरी कशावरी थांबल्या, बाया तो कागा तुम्ही रुसल्या ग, बाया तो कागा तुम्ही रुसल्या. हे समोरचे जे नाचतायत ना, एकदा तुमचा आवाज आला पाहिजे.
आम्ही बायांना सांगताव, आम्हाला काही.
नको, पण परंपरा आगरी कोळ्यांची दहावा शो असाच सुपर डुपर हिट गाजला पाहिजे.
नम सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मानतान सोनियाचा हार ग. सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मानतान सोनियाचा हार ग. सोनियाचे नांदन माझ्या बाया झायल्या गार ग, बाया झायल्या गार मानतान सोनियाचा हार ग, बाया झायल्या गार मानतान सोनियाचा हार ग, बाया झायल्या गार मानतान सोनियाचा हार.
अक्षू अक्षू समापन करणारी.
हे संपला.
धन्यवाद.
क्या डॉक्टर भाई, मजा आया ना?
अक्षय कपवला.
कोण कोण?
कप तुला कपवला.
ए, मजा आली करा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. नक्की thank you दीदी, thank you Ashu, thank you अक्काबाई, thank you Ashish Mhatre.
ये आत्या मावश्या आईल्या गो, अरे रोमाताई तुझ्या हळदीला साऱ्या करवल्या नाचताना गो तुझ्या हळदीला. हो केदानीचा थांबला तुझ्या माधवाला. यो दारू का मामा आईल्या गो, ये आईल्या काकाला बांधाला. या दारू की मामी बरोबर विसरले वाटेला. आरा केदानीचा थांबला वाल्या तुझ्या माधवाला.
पोरी लावतो कंगवा पनी, पोरी तुला सासर मिळालय गुणी. पोरी लावतो कंगवा पनी, पोरी तुला.
कासरवीला लई गुणी.
पुढे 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 पुढे.
चिंतामणी केयूरं लेण्याद्री गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामोराजे संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभलग्न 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 सावधान.